श्री स्वामी समर्थ. महिलांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधनवर भद्राची छाया असणार आहे. त्यामुळे आपल्या भावाला आपण राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे. तर शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणता badrakal आहे, म्हणजे जो अशुभ काळ आपण म्हणतो, तर त्या काळामध्ये भावाला राखी बांधायची नाहीये. आणि यासोबतच भावाला राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची. कारण बघा, आजकाल आपण फॅशनच्या दृष्टीने जास्त बघतो. मग काय होतं की काही राख्या आपण खरेदी करतो की ज्या बा बांधल्यामुळे त्यांचे काही वाईट परिणाम आपल्या भावाला भोगू लागू शकतात. म्हणजे राखी बांधण्याचं पुण्य मिळण्याऐवजी काहीतरी वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रक्षाबंधन येत्या नऊ ऑगस्टला आहे, म्हणजे शनिवारी आहे. आणि रक्षाबंधन हा सण bahin bau यांच्या नात्याचा उत्सव असतो. त्यांच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरी करत असतो. तर यावर्षी बघा, आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होते आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा असणार आहे. यामुळे पौर्णिमेचा सूर्योदय नऊ ऑगस्ट रोजी असल्यामुळे रक्षाबंधन हा सण आपण नऊ ऑगस्टला साजरी करणार आहोत. आणि रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त बघा, तर रक्षाबंधनाचा यावर्षीचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये बहीण आपल्या भावाला राखी बांधू शकते. हा अतिशय शुभ आहे. आणि या काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो, त्याचं शुभ फळ आपल्याला मिळू शकतं. आता भद्रा काळाची वेळ काय आहे तर बघा, badrakal हा अशुभ कालखंड मानला जातो. या वेळेमध्ये राखी बांधणे शक्यतो टाळलं पाहिजे. तर भद्रा काळाची जी वेळ आहे ती आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे, ते नऊ ऑगस्ट पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. असंही आपण नऊ ऑगस्टला रक्षाबंधन साजरी करणार आहोत. त्यामुळे बघा, नऊ ऑगस्टला आपण दिवसभरामध्ये पहाटेपासून रात्रीपर्यंत आपण राखी जी आहे तर ती बांधू शकतो. badrakal अशुभ मानला जातो. तर बघा, badrakal हा शुभ कार्यासाठी अयोग्य मानला जातो. त्यामागे एक पौराणिक कथा पण आहे. शनिदेवाची बहीण भद्रा हिचा स्वभाव रागीट आणि कठोर होता. ती कोणतेही मंगल कार्य जसे की पूजा, यज्ञ किंवा सणाच्या वेळी अडथळे निर्माण करत असे. त्यामुळे देवतांनी विनंती करून तिचा काळ वेगळा ठरवला आहे. त्याला badrakal म्हणून ओळखला जातो. आजही असं मानलं जातं की भद्रा काळामध्ये कुठलं पण शुभ कार्य करणं टाळायला पाहिजे, नाहीतर त्याचे वाईट परिणाम जे आहे, अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून बघा महिलांनो, रक्षाबंधनसारख्या शुभ दिवशी आपल्याला राखी बांधताना badrakal लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
कारण शुभ मुहूर्तावरच तुम्ही काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टींचं संपूर्ण फळ मिळतं. तर बघा, हे झालं रक्षाबंधनाचा शुभ काळ कुठला आहे, कोणता अशुभ काळामध्ये बांधू नये राखी. आता बघा, रक्षाबंधनाला काही राखी खरेदी करताना आपण बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीच्या राख्या बघायला मिळतात. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी अगदी ठराविक एक ते दोन राख्या ठरलेल्या असायच्या, म्हणजे गोंड्याच्या राख्या किंवा गोल अशा साध्या राख्या. पण आजकाल तुम्ही मार्केटमध्ये गेले ना की इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या असतात. तर रक्षाबंधनाला काही प्रकारच्या राख्या ज्या आहेत तर त्या आपल्या भावाला चुकून पण बांधू नका. काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. यासोबतच आपण मिठाई घेताना काही वेगवेगळ्या, आजकाल बघा तुम्ही जेव्हा मिठाईच्या दुकानात जाल तर वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे बघा काळ्या रंगाची सुद्धा मिठाई वगैरे येते. तुम्ही बघा आवडत असेल तर वेगवेगळ्या फ्लेवरची असतात, म्हणून तुम्ही खाण्यासाठी या गोष्टी घ्या. आपण जेव्हा भावाला औक्षण करणार आहोत त्यावेळेस असं काहीतरी विचित्र आकाराच्या सुद्धा येतात, वेगवेगळ्या रंगाच्या येतात. तर तशी न घेता तर साधा आपला पांढरा पेढा किंवा साखर अशा गोष्टी आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये आपण जेव्हा भावाला राखी बांधल्यानंतर गोड पदार्थ खाऊ घालतो तर त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. आता बघा, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या राख्या येतात, पण मग आपण काय करतो की काहीतरी वेगळे घ्यायचं म्हणून ती भावाच्या मनगटावर बांधल्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम होतात. तर बघा, लहान मुलं कार्टूनची राखी घेतात, आपण एक गंमत म्हणून वगैरे घेतो, पण काही शुभ राख्या म्हणजे बघा म्हणजे त्यांच्यावर स्वस्तिक, ओम, गणपतीचे काही शुभचिन्ह असतात. शुभचिन्हाच्या राख्या मनगटावर बांधल्यामुळे शुभ परिणाम होतो आणि अशा राख्या भावाला बांधल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती त्याच्या आयुष्यातून कमी होते आणि काही अशुभ चिन्ह जर असतील तर त्याचे वाईट परिणामसुद्धा होतो. कधीकधी बघा त्याच्यावर असे चित्र विचित्र काळ्या रंगाचे सुद्धा काही गोष्टी असतात. काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो, तर त्यामुळे काळ्या रंगाची वगैरे राखी बांधू नका, नाहीतर आपल्या भावाला संकटांना सामोरं जावं लागतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, काही विचित्र काहीतरी आकाराचे असतील म्हणजे खूप काहीतरी विचित्र येतात आजकाल. असं काहीतरी नकारात्मकता दर्शवणारे काही राख्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला बांधायच्याच नाही. आणि त्यानंतर तुटलेली फाटलेली वगैरे जी राखी आहे ती आपल्याला वापरायची नाही. भलेही तुम्ही पाच रुपयाची राखी घ्या, पण ती अगदी व्यवस्थित असली पाहिजे, त्याच्यावर काहीतरी शुभचिन्ह असलं पाहिजे, अशी आपल्याला राखी घ्यायची आहे. आजकाल बघा बाजारामध्ये बघा चांदीची सुद्धा छोटीशी राखी येते. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची सुद्धा छोटीशी ओम वगैरे स्वस्तिकचं प्रतीक असलेली राखी घेऊ शकता. जुनी राखी वगैरे पडलेली असेल घरामध्ये तर ते काढून टाका.
त्यानंतर तुम्ही देवाला तुमच्या गाड्यांना वगैरे राखी बांधली असेल मागच्या वर्षी तर ती काढून टाका. आणि छान पौर्णिमा पण असते, त्यामुळे तुम्ही छान गाड्या वगैरे धुवून त्यांना नवीन छान गोंड्याची छोटीशी राखी बांधा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मिठाईच्या बाबतीत मी जसं सांगितलं तर मिठाईमध्ये बघा काळा किंवा ब्लॅक जॅम, डार्क चॉकलेट, काळ्या रंगाची मिठाई येतात. औक्षणाच्या ताटामध्ये त्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. आपण आधी दुधाची बर्फी, मलई बर्फी, रसमलाई वगैरे असे छान गोड पदार्थ तुम्ही भावाला औक्षणाच्या वेळेस ताटामध्ये घ्या आणि ते खाऊ घाला. सहज खायला वगैरे घेऊ शकता, पण अशा विचित्र काही गोष्टी आपण फॅशनच्या नादामध्ये काही गोष्टी बघत नाही आणि काही नियमांचं पालन करत नाही, चुका होऊन जातात. तर ह्या काही गोष्टी आहेत. आणि बघा, सगळ्यांना हा जो सण आहे याचं आपल्याला चांगलं फळ घ्यायचं आहे, चांगलं पुण्य कमावून घ्यायचं आहे. उगाचच काहीतरी मग आपल्याकडून सुद्धा चुका होऊन जातात, माहिती नसते आणि आपण काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला लागतो आणि मग त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. त्यामुळे नक्की राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्या. व्यवस्थित साधी सोपी छानशी राखी घ्या. त्यानंतर शुभ काळ बघा, रक्षाबंधनासाठी भद्रा काळामध्ये शक्यतो राखी बांधणं जे आहे ते टाळलेच गेले पाहिजे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.